राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सुधारित संचमान्यता सन 2024-25 अत्यंत महत्त्वाचे अपडेट. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासनाने नुकतेच संचमान्यता सन 2024-25बाबत महत्त्वाचे पत्र काढलेले आहे. त्यानुसार संचमान्यतेत खालीलप्रमाणे दुरुस्ती करण्यात येत आहे. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयानुसार सन 2024-25च्या संचमान्यतेमध्ये इयत्ता 6वी ते 8वी गटाकरता कोणताही एक इयत्ता असल्यास 10पेक्षा कमी पट असल्यास व 2 किंवा 3 इयत्ता असल्यास 20पेक्षा कमी पट असलेल्या शाळास पदवीधर शिक्षक अनुदेय होत नसल्याने व पूर्वी मंजूर असलेल्या पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2 पत्रान्वये शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयामध्ये 1 ते 20 पटाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता 1 ते 4 व 5 किंवा इयत्ता 1 ते 7 व 8 शाळांना किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकाची प्रतिनियुक्ती करण्याची तरतूद आहे. सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते 7वी किंवा 8वी या गटास किंवा कोणत्याही इयत्तेत 20पेक्षा कमी पट असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुदेय करून सन 2024-25च्या संचमान्यता निर्गमित करण्यात याव्यात. अशा प्रकारे नुकतंच शासनानं पत्र काढलेलं आहे. म्हणजे ह्या अगोदर संचमान्यतेमध्ये 20 पटापेक्षा कमी जर विद्यार्थी असतील तर तिथं शिक्षक पद हे शून्य मान्य झालं होतं. आता या नवीन पत्रानुसार 20 पटापेक्षा कमी असणाऱ्या शाळेवर एक शिक्षक मान्य करण्यात येत आहे.